देव मला समोर पाहून गालात हसला. मी त्याला म्हटलं, का रे असा तू का वागला? मी त्याला म्हटलं, का रे असा का तू वागला? तो म्हणतो कसा तू मनीभाव धरला. तो म्हणतो कसा तू मनीभाव धरला. देव मला समोर पाहून गालात हसला. बऱ्याच वेळेस एकटा असतो, नसतं कोणी बोलायला. बऱ्याच वेळेस एकटा असतो, नसतं कोणी बोलायला. मुका मी बोलतो तुझ्याशी, एकटा तू असतो ऐकायला. मुका मी बोलतो तुझ्याशी, एकटा तू असतो ऐकायला. माझ्या मनीच्या वेदना देवा भावल्या तुझ्या हृदयाला. असा देव समोर पाहून गालात हसला. मी त्याला म्हटलं, का रे असं तू का वागला? मी म्हटलं, गरजवंताला अक्कल थोडी म्हणून धावा धरला. मी म्हटलं, गरजवंताला अक्कल थोडी म्हणून धावा धरला. तो म्हणाला, चल माग पटकन, काय मागायचंय तुला? तो म्हणाला, चल माग पटकन, काय मागायचंय तुला? मी म्हटलं, जरा विश्रांती घे, इतक्या दुरून तू आला. असा देव मला समोर पाहून गालात हसला. मी त्याला म्हटलं, का रे असा तू का वागला? तो म्हणाला, अरे आराम आराम है असं कोणी मानव म्हटला. तो म्हणाला, अरे आराम आराम है असं कोणी मानव म्हटला. तुझ्यासारखे अनेक वेटिंगवर आहेत, त्यांच्या भेटीचा वेळ झाला. युगायुगाचा स्वामी तो थोडा थकल्यासारखा दिसला. असा देव मला समोर पाहून गालात हसला. मी त्याला म्हटलं, का रे असा तू का वागला? मी म्हटलं, अरे दोन घास तरी खा, आल्यासारखा वाटेल मला. मी म्हटलं, अरे दोन घास तरी खा, आल्यासारखा वाटेल मला. तहान भूक सारं आम्हाला देऊन युगायुगाचा तू भुकेला. तहान भूक सारं आम्हाला देऊन युगायुगाचा तू भुकेला. तो म्हणाला, तू मनातून नाव घेतलंस, सारं मिळालं मला. तो म्हणाला, तू मनातून नाव घेतलं, सारं मिळालं मला. असा देव समोर पाहून गालात हसला. मी त्याला म्हटलं, का रे असा तू का वागला? खरंच म्हणतात देव आहे कसा भावाचा भुकेला.
खरं म्हणतात देव आहे असा भावाचा भुकेला, असाच आला आणि तसाच काही न घेता गेला. खरंच म्हणतात देव आहे भावाचा भुकेला, असाच आला आणि तसाच काही न घेता गेला. जाताना मात्र माझी रीती झोळी भरून तो गेला. जाताना मात्र माझी रीती झोळी भरून तो गेला. असा देव मला समोर पाहून गालात हसला. मी त्याला म्हटलं, का रे असा तू का वागला? मी त्याला म्हटलं, का रे असा तू का वागला?